नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आपल्या आजच्या नवीन एका नवीन सिरीजमध्ये, ज्याच्यामध्ये आपण दिवाळीच्या फराळांच्या रेसिपीज बघणार आहोत. आणि या फराळाच्या रेसिपीमध्ये रेसिपीमध्ये आपली पहिली रेसिपी जी असणार आहे ती म्हणजे बेसनच्या लाडवाची रेसिपी. अतिशय सुंदर, चवीला अतिशय सुंदर असणारे, टाळ्याला न चिकटणारे असे बेसनचे लाडू आज आपण करणार आहोत. याच्यामध्ये मी अनेक छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, ज्याचा वापर करून आपली रेसिपी अतिशय सुंदर होणार आहे. पण यासाठी महत्त्वाची एकच गोष्ट आहे की हा पूर्ण व्हिडिओ न स्किप करता पूर्ण सगळ्या रेसिपी पूर्ण सगळा व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे. हा ही रेसिपी करून बघा, ही तुम्हाला नक्कीच आवडेल याची आम्हाला खात्री आहे. आवडली तर या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमचा चॅनल जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करायचा आहे. चला तर मग बघूया आपली आजची ही बेसनच्या लाडवाची रेसिपी. मित्रांनो, बेसन लाडू करण्यासाठी आपण इथं एक किलो डाळ घेतलेली आहे. ही डाळ व्यवस्थित कापडाने पुसून घेतलेली आहे व्यवस्थित, आणि ही आपण मंद गॅसवर मंद आचेवर तांबूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. या पद्धतीनं डाळ भाजल्यामुळं त्याचा परिणाम असा होतो की आपल्याला नंतर बेसनचं लाडू करत असताना पीठ कमी भाजावं लागतं, झटकन भाजून होतं आणि त्यामुळे आपले लाडू जे आहेत ते लाडू टाळ्याला चिकटत नाहीत आणि खायला व्यवस्थित लागतात. अशा पद्धतीनं जर लाडू केले तर टाळ्याला अजिबात चिकटत नाहीत. आपली आता ही डाळ भाजून झालेली आहे. आपण ती पंधरा मिनिटं व्यवस्थित खमंग भाजून घेतलेली आहे. या पद्धतीनं डाळ भाजून झालेली आहे. ही डाळ आता आपण थंड करून दळून आणणार आहोत आणि त्याचा वापर आपण बेसन लाडू करण्यासाठी करणार आहोत. या बेसनच्या लाडूसाठी लागणारं साहित्य पहिल्यांदा आपण बघून घेऊ. यासाठी आपल्याला लागणार आहे एक किलो जे आपण डाळ घेतले होते भाजून, त्यातलं दळून आणलेल्या डाळीपैकी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. अर्धा किलो डाळीचं पीठ, पिठी साखर करून घेतलेली आहे चारशे ग्रॅम साखरेची. त्याच्यानंतर दोनशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे, साधारण एक कप आहे आपल्याला हे घेतलेलं तूप. त्याच्यानंतर पन्नास ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि एक चमचा वेलदोड्याची पूड घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण ह्या भांड्यामध्ये थोडं तूप घेऊ आणि हा जो आपण डिंक घेतलेला आहे तो पहिल्यांदा आपण या तुपामध्ये तळून घेणार आहोत. आता आपण मध्यम गॅसवर थोडा थोडा डिंक याच्यामध्ये टाकून तळून घेणार आहोत.
व्यवस्थित फुलला पाहिजे डिंक. या पद्धतीनं अशा तऱ्हेनं हा डिंक आपण सगळा काढून घेणार आहोत. आता डिंक आपला तळून झालेला आहे. आता राहिलेलं तूप आपण यामध्ये घालून घेऊ. आता आपण हे जे पीठ आहे डाळीचं हे ह्याच्यात घालून घेऊ आणि मंद आचेवर हे पीठ सगळं या तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे, एकसारखं हलवत, व्यवस्थित एकसारखं हलवत हे पीठ मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तिला भाजत असताना ह्याच्या थोड्या गुठळ्या झाल्यासारख्या वाटतात, पण जसजसं तुम्ही भाजत जाता तसतसं या गुठळ्या सगळ्या एकसारख्या व्हायला सुरुवात होतं, पीठ एकसारखं होतं. त्यामुळं सुरुवातीला जरी गुठळ्या झाल्यासारख्या वाटल्या तरी मंद आचेवर या पद्धतीनं सतत ढवळत राहत भाजत राहा. या पद्धतीनं जसजसं भाजत जाईल तसतसं ते पीठ जे आहे ते हळूहळू हळू मऊ होत जातं, गुठळ्या सगळ्या विरघळत जातात आणि एकसारखं पीठ व्हायला सुरुवात होते. एकसारखं ढवळत या पद्धतीनं भाजून घ्या. आता हे भाजत आलेलं आहे. आता याच्या गुठळ्या सगळ्या गेलेल्या आहेत, फुटलेल्या आहेत. आता अजून एक दहा मिनिटं आपण हे या पद्धतीनंच परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये जे आपण तुपाची क्वांटिटी घातली होती, तुमच्या डाळीची क्वालिटी जशी असेल त्याप्रमाणे तुपाचं प्रमाण लागत असतं. तुमची डाळ कशी असेल त्यानुसार तूप कमी जास्त करावं लागतं. तुमचं तूप जे तुम्ही घातलेलं आहे काही वेळेला आणि थोडं तूप वरती घालायची गरज असते, एका दुसरा चमचा जर लागला तर तुम्ही तूप घाला त्याच्यामध्ये आणि याचा आता कलर बदलेपर्यंत आपण हे व्यवस्थित अजून एक पाच दहा मिनटं भाजून घेणार आहोत. आता आपलं हे भाजत आलेलं आहे. आता त्याचं कलरसुद्धा थोडा थोडा बदलायला सुरुवात झालेली आहे. आता आपण अजून एक दोन मिनटं हे व्यवस्थित भाजून घेऊ आणि पीठ बाजूला काढून घेऊ.
आपण हा जो डिंक घेतलेला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन एकदा किंवा दोनदा पल्स मोडवर फिरवून बारीक करून घ्यायचा आहे. हे भाजून झालेलं आहे व्यवस्थित. आपण हे बंद करू आता गॅस. आता हे या पद्धतीनं गार करून घ्यायचं आहे आपल्याला, परतत परतत गार करून घ्यायचं आहे आणि थोडं कोमट झालं की त्याच्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. पीठ भाजायला जास्त वेळ लागतो, तरी आपण हे पीठ दळून आणायच्या आधी भाजून घेतलं होतं, त्यामुळं याला तसा कमी वेळ लागलेला आहे. पण तुम्ही डायरेक्ट जर पीठ दळलेलं असेल तर कमीत कमी पाऊण तास ते एक तास याला भाजायला लागतो. आता आपण साधारण अर्धा तास हे भाजून घेतलेलं आहे. आता आपलं हे पीठ कोमट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण साखर घालून घेऊ. पिठी साखर जी आपण करून घेतली होती ती घालून घेऊ. त्याच्याबरोबरीनं वेलदोडे पावडरसुद्धा घालून घेऊ आणि हे परत साखर आणि पीठ व्यवस्थित एकत्र मिसळून घेऊ. पीठ कोमट एवढ्यासाठीच केलं की गरम असताना जर साखर घातली असती तर ती साखर विरघळण्याची शक्यता असते आणि परत पीठ जास्त पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळं आपण पीठ कोमट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साखर घातलेली आहे. पीठ कोमट असलं की त्याच्यामध्ये साखर विरघळत नाही, व्यवस्थित मिक्स होते आणि डा लाडू व्यवस्थित वळता येतात. आता या गुठळ्या झालेल्या आहेत त्या आपण हाताने अशा व्यवस्थित एकसारख्या करून घ्यायचं आहे. पीठ सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. या पद्धतीनं या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये डिंक मिसळून त्याचे लाडू वळायला घेणार आहोत. आता या सगळ्या गुठळ्या आपल्या फोडून झालेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आपण डिंक जो मिक्सरमधून बारीक करून घेतला होता तो सगळा डिंक मिसळून घ्यायचा आहे. डिंक घातल्यामुळं मधून मधून डिंकाचा क्रंच लागत असल्यामुळं त्याला एक वेगळीच चव येते, त्याला एक छान चव येते आणि परत डिंक पौष्टिक असल्यामुळं लाडू थोडे अधिक पौष्टिक होतात. त्यासाठी आपण याच्यामध्ये डिंक घातलेला आहे. हा डिंक आता एकसारखा या पिठामध्ये मिसळून घ्यायचा आहे सगळीकडे. एकदा डिंक मिसळून झाला की आपण त्याचे लाडू वळून घेणार आहोत. आता आपले पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. याचे आपण <clears throat> लाडू वळून घ्यायचे आहेत. आपल्याला हव्या त्या आकाराचे लाडू याचे वळून लाडू बाजूला व्यवस्थित एक एक लाडू वळून ठेवून घ्यायचा आहे. या पद्धतीनं अशा तऱ्हेने हे लाडू वळून झालेले आहेत. आता या सगळ्या पिठाचे आपण लाडू वळून घेऊया. दिवाळीच्या फराळामध्ये बेसन लाडू हा एक महत्त्वाचा फराळाचा घटक असतो. बेसनचे लाडू चवीला अतिशय उत्कृष्ट लागतात. ही रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी आवडली तर आपला एक लाईक या रेसिपीला द्या. ही रेसिपी आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जे लोक आम-, आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आले असतील किंवा चॅनल बघतायत पण अजून सबस्क्राईब केलेलं नाही, अशा सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या पद्धतीनं आपला हा लाडू वळून झालेला आहे. असे सगळे लाडू आपण वळून घ्यायचे आहेत. याचा बेल आयकन मात्र दाबून घ्या, म्हणजे आमची रेसिपी टाकल्या टाकल्या तुम्हाला लगेच बघता येईल. तुमची कुठलीही रेसिपी मिस होणार नाही. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. अशा तऱ्हेने आपले हे लाडू तयार झालेले आहेत.